नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शिंदेगटात जाऊन आयुष्य खराब झालं, उद्धव साहेब माफ करा असं म्हणत उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी उद्धव ठाकरेंना पुन्हा पक्षप्रवेशासाठी घातली साद. मित्रांनो, तुम्हाला माहित असेल की एकनाथ शिंदेंनी बंड केल्यानंतर अनेक आमदार खासदारांबरोबर विधान परिषदेच्या आमदारांनी त्यांना पाठिंबा दिला होता आणि याच विधान परिषद आमदारांच्या बंडामुळे ठाकरेंजवळ विधान परिषदेमध्ये पुरेसं संख्याबळ नसल्यामुळे विधान परिषदेमध्ये ठाकरेंचे उपसभापती पदावर असलेल्या नीलम गोऱ्हे यांच्या पदावरच भाजपने अविश्वास ठराव आणला होता आणि याच अविश्वास ठरावापासून वाचण्यासाठी म्हणजेच उपसभापती पदाच्या भुकेपोटी नीलम गोऱ्हे यांनी ठाकरेंची साथ सोडत शिंदेगटात पक्षप्रवेश केला होता. मात्र आता भाजपकडे विधानसभेबरोबर विधान परिषदेमध्ये एकतर्फी संख्याबळ असल्यामुळे भाजपने विधान परिषदेमध्ये उपसभापती म्हणून राम शिंदे यांच्या नावाचा प्रस्ताव दिला आहे. नेमकी काय महत्त्वाची बातमी जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
म्हणजे विधान परिषदेमध्ये एकूण अठ्ठ्याहत्तर सदस्य, हेही तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल माहिती तर मी सांगतो. विधान परिषदेमध्ये एकूण अठ्ठ्याहत्तर सदस्य असतात. महाराष्ट्राच्या विधानसभेत अठ्ठ्याहत्तर सदस्य कसे असतात तर तीस सदस्य हे आमदारांच्या आमदारांमध्ये निवडून येत असतात, तीस सदस्य. त्यानंतर जवळपास बावीस सदस्य हे स्थानिक महानगरपालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमधून निवडून येत असतात, बावीस. बारा राज्यपाल निवडून देत असतात, सात शिक्षक पदवीधर असतात आणि सात सदस्य हे पदवीधर मतदारसंघातले असतात. अशा प्रकारे हा अठ्ठ्याहत्तरचा आकडा आहे. यातले बारा राज्यपाल निर्वाचित जे सदस्य आहेत ते महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात राज्यपालांनी काही निवडूनच दिले नाहीत, म्हणजे यादी देऊनही त्यांनी त्याला मंजुरी दिलेली नव्हती आणि ते आता लगेच मंजूर झालेले आहेत. म्हणून आपण म्हणत असतो ना, ही सगळी राज्यपाल असतील, हे विधानसभेचे अध्यक्ष वगैरे, ही नावाला आपली ट्रायब्युनल म्हणून काम करतात, लवाद म्हणून काम करतात, पण शेवटी हे असतात पक्षाचेच चाकर. भले पक्षाचा राजीनामा देतात पण पक्षाचेच चाकर असतात, हे काही वेगळं सांगायची गरज नाही. आता एकूण अठ्ठ्याहत्तर पैकी महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये सध्याचं पक्षीय बलाबल काय आहे ते देखील लक्षात घ्या. का विधान परिषदेमध्ये या नीलम गोऱ्हेंना अजून एक आस होती की मला विधान परिषदेचं ते सभापती पद मिळू शकतं, अशा प्रकारची एक आस होती. कारण याचसाठी केला होता हा सारा अट्टहास, याचसाठी. कारण मला खरं तर नीलम गोऱ्हेंचा तुम्हाला आता सुचतंय म्हणून सांगतो, त्यांचा इतिहास तुम्हाला माहिती असायला हवा. भारिप बहुजन महासंघ, बाळासाहेब आंबेडकरांचा भारिप बहुजन महासंघ, त्यानंतर मला वाटतं राष्ट्रवादी काँग्रेस, त्यानंतर शिंदे गट, नाही त्यानंतर शिवसेना, शिंदे गट, अशा प्रकारचा ह्यांचा हा प्रवास राहिलेला आहे. कुठेही त्यांना तो मान मरातब मिळाला नाही जो उद्धव साहेबांच्या शिवसेनेमध्ये मिळाला होता. पण ठीक आहे, शेवटी असतात त्या महत्वाकांक्षा असतात, वैयक्तिक महत्वाकांक्षा. चांगलं नाव माझ्या तोंडी येत होतं, पण ठीक आहे, मी ते शब्द वापरत नाही आता, असो जे काही असेल ते. तर सध्याचं महाराष्ट्राच्या विधान परिषदेतलं पक्षीय बलाबल काय सांगतं, एकोणीस सदस्य हे भारतीय जनता पक्षाकडे, सर्वाधिक एकोणीस सदस्य भारतीय जनता पक्षाकडे आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे सात सदस्य आहेत अजित पवारांच्या, शिंदे गटाकडे सहा सदस्य आणि तीन इतर सदस्य आहेत.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडे सात सदस्य आहेत, काँग्रेसकडे सात सदस्य आहेत आणि शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीकडे तीन सदस्य आहेत. अशा प्रकारे आपलं विरोधकांचं सतराचं संख्याबळ आहे. याच्याच आधारावर आणि शिवसेनेचं संख्याबळ जवळपास तेराच्या आसपास होतं, पण जवळपास पाच ते सहा सदस्य यांनी हळूहळू हळूहळू शिंदे टोळी जोडले जोडली गेल्यामुळे आपलं हे संख्याबळ खाली उतरलं होतं. यामध्ये आमशा पाडवी असतील, मनीषा कायंदे असतील, स्वतः नीलम गोऱ्हे असतील, असे एक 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 सदस्य हे निघत गेले. पण आजही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे सात सदस्य आहेत. आता ह्या सातमध्ये नेमका काय घोळ घातला होता या नीलम गोऱ्हेंनी हे तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय. हा घोळ का घातला हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. कारण लक्षात घ्या, भारतीय जनता पक्षाकडे एकोणीस सदस्य आहेत, त्याचाच परिणाम आज राम शिंदेंनी आपलं सभापतीपद घोषित केलं किंवा राम शिंदेना सभापतीपदी त्यांनी आणलेलं आहे. जे सभापतीपद गेल्या दोन अडीच वर्षापासून रिक्त होतं त्या पदी आता राम शिंदे आले. याचा अर्थ वरच्या सभागृहामध्ये म्हणजे विधान परिषदेमध्ये आता नीलम गोऱ्हेंचं काम संपलेलं आहे. त्याच्यामुळेच मी मगाशी म्हणालो टाटा बाय बाय हा त्यासाठीच झालेला आहे. नीलम गोऱ्हेंचं काम संपलं, आता जे काही आहे सभापती म्हणून राम शिंदे काम सांभाळतील. राम शिंदे येईपर्यंत त्या खुर्चीवर कोणीतरी बसावं म्हणून एखादा उपसभापती आणला जाईल, त्याही जागी नीलम गोऱ्हे असतील नसतील हे मी तुम्हाला आज सांगू शकत नाही. पण उपसभापती हा नामधारी प्रमुख असतो, याला कुठलाही अधिकार नसतो. मधल्या काळामध्ये याला अधिकार का आले होते, कारण सभापती नव्हता, त्यामुळे कार्यवाहू म्हणून यांची नेमणूक तिथे झाली होती. जशी आधी वसंत डावखरेंची, मला वाटतं या अगोदर कार्यवाहू म्हणून मला वाटतं वसंत डावखरे हे एकमेव असावेत, त्या व्यतिरिक्त कोणीही नव्हते, नाहीतर नेहमी सभापती किंवा उपसभापती असायचे. आता शिंदे गटाकडे सहा आहेत आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे सात आहेत. इथे आहे खरी गोची आणि काय ह्यांनी घोळ घालायचा प्रयत्न केला तो इथे आहे. आता उपसभापती जर करायचं झालं तर सदस्य संख्येवरनं हे उपसभापती हे पद मिळणार. सदस्य संख्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांकडे सात आहे आणि यांच्याकडे सहा आहे, म्हणजे नंबर गेम प्रमाणे हे अजित पवारांकडे जायला हवं. आता अजित पवारांकडे जाणार म्हणजे नीलम गोऱ्हेंचं कामकाज तिथेही संपलं, तिथूनही टाटा बाय बाय. मग ह्या नीलम गोऱ्हेंनी काल काय केलं माहितीये का, कसा हा डोक कसं हे डोकं लावायचं. काल त्यांनी सभागृहामध्ये ज्यावेळेस आकडेवारी वाचली ती कशी वाचली पहा. आकडेवारी वाचताना त्यांनी बीजेपीचे एकोणीस सांगितले, राष्ट्रवादीचे सात सांगितले, शिवसेनेचे जे सात सदस्य आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ते सांगताना त्यांनी तीनच सांगितले आणि चार जे सदस्य आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ते चार सदस्य त्यांनी शिंदे गटाच्या सहा मध्ये ऍड करून टाकले, म्हणजे सहा अधिक चार असे दहा सदस्य सांगितले त्यांनी. याचा अर्थ तुम्हाला कळतो, म्हणजे शिंदे टोळीकडचे सहा आणि ते चार असे दहा. याचं कारण त्यांनी काय सांगितलं, कारण ते धनुष्यावर निवडून आलेले होते त्यावेळेतले, दोन हजार बावीस पूर्वीचे धनुष्यावर निवडून आलेले असल्यामुळे त्यांचं काउंटिंग इथे होणार. याच्यावरून काल अनिल परब साहेबांनी जे काही घ्यायचंय विधान परिषदेमध्ये ते घेतलेलं आहे. म्हणजे ह्या सगळ्या मुद्द्याचा जो काही समाचार घ्यायचा आहे तो घेतलेला आहे. याच्यावरून पुढे काय सिद्ध होतं बघा, म्हणजे किती ती धडपड त्या उपसभापती पदासाठी. यानं त्या प्रकारे एनसीपीच्या सात आकड्याच्या पुढे जायचंय, यासाठी दहाचा आकडा कसा करून दाखवायचा तो असा करून दाखवायचा प्रयत्न झाला. याच्यामध्ये तुम्हाला सांगतो त्यांनी काय काय गोष्टींना फाटा मारला तो तुमच्या सर्वांसमोर येणं अतिशय गरजेचं आहे. चार आमदार जे शिवसेनेचे विधान परिषद ते इकडे दाखवण्याचं कारण मी तुम्हाला सांगितलं धनुष्याच्यावर, पण पण या सर्वांमध्ये त्यांनी स्वतःच निर्णय देऊन टाकला कदाचित, कारण कोर्टाने ज्यावेळेस यांना बाळासाहेबांची शिवसेना नाव दिलं होतं, आपल्याला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव दिलं होतं, त्यावेळेस मला वाटतं कसब्याची आणि अंधेरी पूर्वेची पोटनिवडणूक होणार होती. या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आपल्याला बाळासाहेबांची शिवसेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही नावं कोर्टाकडनं दिली गेली होती. चिन्ह वेगवेगळे, तिकडे ढाल तलवार होतं, इकडे मशालीचं चिन्ह होतं. त्यानंतर ज्यावेळेस या निवडणुका झाल्या त्यानंतर ज्यावेळेस एसीआयचा निर्णय लागला, कोर्टाने एसीआयला परवानगी दिली, एसीआयने आपले आपले काय ते लावायचे ते लावून टाकले. त्यानंतर कोर्टाने काय सांगितलं, या दोघंही शेवटी हा निर्णय गेला होता नार्वेकराकडे, पण कोर्टाने त्यावेळेस काय सांगितलं होतं, या दोनही गटांना त्यांनी कोर्टाने नाकारलं नव्हतं. कोर्टाने ह्यांना ह्यांचं वेगळ्या पद्धतीने चालू दिलं, ह्यांचं ह्यांचं वेगळ्या पद्धतीने चालू दिलं, म्हणजे शिवसेनेचं. पण इकडे असलेले सदस्य आणि तिकडे असलेले सदस्य ह्या दोघांनाही विधानसभेच्या अध्यक्षाने कुठेही डिस्क्वालिफाय केलं नव्हतं. लक्षात घ्या तुम्ही मी काय सांगतोय, जर विधानसभेच्या अध्यक्षाने डिस्क्वालिफाय केलं नाही, कोर्टामध्ये अजूनही निर्णय पेंडिंग आहे आणि कोर्टाने जर तुम्ही एखादा व्हीप बजावणार असाल, बघा बरं का, तुम्हाला आजही आठवायला हवं, ज्यावेळेस कोर्टाने यांना विचारलं होतं तुम्ही एखादा व्हीप बजावाल आणि ह्यांना जर तुम्ही डिस्क्वालिफाय कराल शिवसेनेच्या सोळा आमदारांना, तर मात्र म्हणजे सोळा म्हणजे शिवसेनेत उरलेले, आता पंधरा होते त्यानंतर, कारण वायकर तिकडे गेले होते, त्या पंधरांना जर डिस्क्वालिफाय कराल तर ते चालणार नाही, कारण यांना कोर्टाने एक मान्यता दिली होती जोपर्यंत अंतिम निर्णय लागत नाही तोपर्यंत. म्हणजे कोर्टाने एक इंटरिम संरक्षण दिले असं तुम्ही म्हणा या सगळ्या आमदारांना. या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे फ्रॅक्शनमध्ये ज्या गटामध्ये जे जे आहेत त्या सर्वांना संरक्षण मिळालं आणि ह्यांचा स्वतःचा व्हीप ह्यांना निवडायचा अधिकार मिळाला, स्वतःचे व्हीप त्यांचे सुनील प्रभू वगैरे, तुम्हाला सर्वांना तो इतिहास चांगला माहिती आहे. मग हे सगळं माहीत असताना, कोर्टाचं संरक्षण असताना तुम्ही इथे वेगळा व्हीप द्यायचं किंवा तुमच्या सर्वांचा हा डिसिजन झालेला आहे दहा खा-, दहा आमदार करायचे आहेत, समजा तुम्ही एखादा व्हीप तिथे ठरवलात तर तो व्हीप ह्या चार आमदारांना लागू होतो, याचं जरा तरी इथे भान आहे का?
म्हणजे तुम्ही नेमकं काय साधायचा प्रयत्न करताय? बरं, तुम्ही ज्यावेळेस इथे सभागृहामध्ये एखादी गोष्ट बोलता ती पटलावर येत असते आणि पटलावर आलेली गोष्ट कामकाजाचा भाग असते, ते चुकीचं एखादा रेकॉर्डवर जायला नको. तुम्हाला सांगायला मला मला सांगावं लागेल, ते चार आमदार कोणा कोणाकोणाची नावं आहेत माहिती आहे त्याच्यामध्ये, ज्यांचं नाव ह्यांनी शिंदे गटामध्ये वाढवलं, त्यामध्ये सचिन अहिर आहेत, त्यामध्ये सुनील शिंदे आहेत, त्यामध्ये अंबादासजी दानवे आहेत आणि त्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पक्षप्रमुख हे देखील आहेत. या चौघांची नावं शिंदे गटाच्या यादीमध्ये आणि शिंदे गटाचे स्वतःचे आपले सहा, कृपाल तुमाने, हेमंत पाटील, मनीषा कायंदे, भावना गवळी, किशोर दराडे आणि नीलम गोऱ्हे, हे सहा अधिक हे चार असे दहा. आणि शिवसेनेचे मशालीचे फक्त तीनच सांगितले, ते आहेत अनिल परब, मिलिंद नार्वेकर आणि जगन्नाथ अभ्यंकर, जे शिक्षक पदवीधर मतदारसंघातनं आहेत, शिक्षक मतदारसंघातनं. म्हणजे हा जो खेळ ह्यांनी करायचा प्रयत्न केला जेणेकरून भविष्यामध्ये एखादा व्हीप निघेल पक्षात, समजा आता बिलं वगैरे आली एखादी, समजा वन नेशन वन इलेक्शन जवळपास चौदा राज्यांमधून पारित झाला पाहिजे अठ्ठावीस राज्यांपैकी, हा देखील लोकसभेचा नियम आहे. मग विधान पर विधानसभेत विधान परिषद समजा तो पारित व्हायचा असेल तर ह्यासाठी वोटिंग लागतं, त्यासाठी व्हीप बजावावे लागतात. व्हीपसाठी म्हणजे ह्या चार आमदारांना कंपल्सरी शिंदे गटाचा व्हीप लागू होणार, हे असं होऊ शकत नाही. अनिल परब साहेबांनी अतिशय मुद्देसूदपणे मांडलं आणि तिथे सांगून टाकलं की हे तुमचे फालतूचे जे आहेत ना, फालतूचे अनालिसिस करून काढलेले हे सगळे नियम, हे सगळे तिथे कामकाजातनं काढून टाका. शिवसेनेला कोर्टाकडनं संरक्षण आहे आणि कोर्टाने द्यावा निर्णय द्यावा, कोर्टाकडून होऊन जाऊ द्या तो निर्णय जो तारीख पे तारीख तारीख पे तारीख चालू आहे. असो, तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत शिवसैनिकांनो तुम्हा सर्वांसमोर ठेवायच्या होत्या. जो ह्यांचा केविलवाणा एक प्रयत्न झाला होता, पण हा केविलवाणा प्रयत्न तिथे असफल ठरलेला आहे. जाता जाता नीलम गोऱ्हेंनी एक वाक्य तिथे सांगितलं, ही असली वाक्य त्यांच्या तोंडी सोब शोभत नाही, पण तरी देखील सांगतो, याचा अर्थ तुम्ही लावा काय लावायचा आहे. दुनिया जिसे कहते हैं जादू का खिलौना है, मिल जाए तो मिट्टी है, खो जाए तो खिलौना है, काय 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 काय, गम हो या खुशी दोनों कुछ देर के साथी है, फिर रस्ता ही रस्ता है, हसना है ना रोना है, हसना है ना रोना है. हे जाता जाता हे जे काही सुचायला लागलंय ना, बरं हे बोलताना सुद्धा चार वेळा चुका केल्या होत्या बरं का त्यांनी, असो तोही माझा भाग नाही, यांनी अनेक चुका केलेल्या आहेत. पण एकंदरीत नीलम गोऱ्हे यांनी शेवटी शेवटी आपल्या कारकिर्दीला जो डाग लावून घेतला शेवटच्या एक दीड वर्षामध्ये, तो डाग आयुष्यभर पुसला जाणार नाही. आम्ही मानत होतो त्यांना, खरंच सांगतो तुम्हाला, आम्ही मानत होतो त्यांना शिवसेनेच्या वाघीण म्हणून, असं प्रकारे आपण त्यांना मानत होतो. पण त्या वाघिणींच्या, जाऊ द्या त्याही शब्दांमध्ये मी जात नाही, सध्याच्या घडीला शिवसेनेमध्ये सध्याच्या घडीला शिवसेनेमध्ये मला वाघिणींमध्ये जर सगळ्यात अग्रेसर जर कोणी दिसत असेल ना, तर त्या आमच्या पेडणेकर ताई, किशोरीताई पेडणेकर.
खरंच हे अस हे असले शिवसैनिक बाळासाहेबांनी घडवले. म्हणजे परिस्थितीला किती त्यांच्यावर संकटे वगैरे आली, त्या सगळ्या संकटांवर मात करून अनेक आरोप झाले, त्या सगळे कुठलाही आरोप कवडीचा आरोप सिद्ध करता आला नाही. याच्यामध्ये घोटाळा, खिचडीमध्ये घोटाळा, बॅगांमध्ये एका कवडीचा आरोप सिद्ध, फक्त काय ना हातामध्ये संस्था आहेत, पदं आहेत, त्याचा वापर करायचा, एखाद्याला झुकवायचं, एखाद्या महिलेच्या मागे किती लागायचं, ह्याचे एक उत्तम नमुने आपण महाराष्ट्रात पाहिले. मुंबईच्या महापौराच्या मागे इतकं लागण्याचा प्रयत्न झाला, पण मुंबईचा महापौर काही झुकला नाही हो. याला म्हणतात बाळासाहेबांची शिकवण आणि शिवसेनेचे विचार.